सो हॅलो मित्रांनो, कशा तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तो माझं नाव आहे सूरज आणि बघू शकता सकाळ झालेली आहे आपली, 9 वाजले. सो कुछ इस तरह से माहोल आहे. आपल्याला अजून दातं घासायची बाकी आहे. सो आपण कोलगेट ब्रश घेतो आणि सीधा वरती जाऊ, कारण इथं जास्त सिंगल रूममध्ये मजा येत नाही. सो आपण वरती, मी वरती आहे, आपण वरती जाऊ आणि दात घासू. आणि काल तुम्हाला सांगतोय, एवढ्या जोराने पाऊस पडला होता ना काल, म्हणजे काल रातभर पूर्ण पाऊस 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 होता. सो काल तुम्हाला मी थोडं दाखवलं होतं इथूनच. हे बघा, आज पण सेम तसंच आहे आणि काहीच फरक नाही. पहिले ह्याच्यात होतं आणि त्याच्यात पण होतं. आपले कपडे ते भिजून गेलेले भिजूनच गेले. आणि यामध्ये पण बघा किती पाऊस आला. म्हणजे काल पूर्ण रातभर मला एक कळेना झालं आहे, पावसाचा सीझन गेला आहे तरी पण पाऊस का पडतोय? आणि एवढा पाऊस कुठल्याच वर्षी झाला नाही, असला पाऊस आला ना. रस्त्याने जर बघायला गेलं तर चिखल चिखल झालं सगळं. तुम्हाला ते पण दाखवतो मी, वरतून दिसेल मला वाटते बहुतेक. सो बघा, हे हे कालचं डुबकड थोडंसं झालं तर बघा, हे चिखल पाणी सगळीकडे पाणी पाणी पाणी. एक नंबर आहे बा. असला पाऊस पाऊस, पावसानं जगणं मुश्किल केलंय, पावसानं जगणं मुश्किल केलंय. सो आपण ब्रश आणलो होतो, सो आपण दात घासूया पहिले, जाऊ द्या. थांबा, आपण दात घासूया. सो आपण दात घासून घेऊया. भारी ना. असलं भयानक दिसते वातावरण, एकदम शांत आणि आभाळ किती गच्च आहे. म्हणजे आज पण पाऊस पडायची शक्यता जास्त आहे. पावसाचं असं अंधाधुंद किती पण वाढत राहते. आणि यावर्षी जास्त पाऊस झालेला आहे. इकडं बघा. सो दात घासले आपण, आता वरती येऊ आणि वातावरण पण एक नंबर आहे असं वाटतंय. सो खाली जाऊया आणि तोंड धुऊया आणि पोटा पाण्याचं काहीतरी बघूया ना भाय. अरे सो खाली जाऊया. कसला पाऊस आलाय बाबा, डेंजर. सो आपली वॉशरूम ही आहे. तो पहिले थांबा, तुम्हाला इथे ठेवतो नंतर.
सो आता जरा घरात जाऊन जेवण बिवणचं बघूया आणि तुम्हाला दाखवतोच मी. जेवण बिवण करून मस्त एक नंबर आपण करूया. सर चला घरात. माईक लावू द्या, घेऊ द्या एकदा. ए लागलाय माईक आता. सो आपण ना तोंड बिन पुसू, टाईल बेल घेऊ, जरा बघू काय विषय. जेवायला काय केले?
बेसन चपाती.
वाढ बरं. सो बेसन केलंय आपल्याला जेवायला. सो बेसन खाऊया, तोंड बिन पुसूया. तुम्हाला डायरेक्ट मी जेवायचं दाखवतो डायरेक्ट. चला थांबा जरा, पुसतो मी तोंड बिन, आताच दाखवतो तुम्हाला गाईस.
आता दाखवतो, मग दाखवा.
सो चला वाढून घे, तुम्ही तोंड बिन आवडतो पटक्यात. सो हे बघा आपलं पिठलं भाकर. आता आपल्याला पिठलं भाकर खायची आणि तुम्ही बघता काय हा वा पसारा बिसारा दिसत असेल तर पसाराला इग्नोर करा आणि फक्त मला बघा. भारी झालं पिठलं. तुम्हाला जेवण झालं की मिळतो डायरेक्ट. चला सो जेवण झालं आता आपलं. सो आता आपण घरामध्ये तर काही थांबू नाही शकत, तो घरामध्ये पसारा जास्त आहे. सो आपण वरती जाऊ आणि वरती जाऊन काय करायचं, वरती जायचं आणि मोसम बघायचं आणि तुम्हाला बोलायचं, बास. आपण करू पण काय शकतो. वरती भारी वाटतंय आणि पावसानं गिजगिज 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 आवडत नाही यार पाऊस. पाऊस चांगला आहे पण एवढा पण पडू नये, म्हणजे जगणं मुश्किल आहे असं. एकदम वातावरण थंड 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 कूल कूल वाटतं. हो आपल्याला बाहेर जायचा पण विषय काय आज नाही. आपण बाहेर गेलो असतो, बाईक बीक सगळं मस्त होतो रेडीमध्ये. की याच्या चिखलामध्ये पण पावसात चिखलामध्ये बाहेर कोण जाते, जायचं नाही काय नाही, मस्त आपल्या घरीच हां, तर थोड्या वेळात ते घरातला पसारा आवरला की मस्त व्हिडिओ एडिटिंगला बसायचं आणि करायचं आपले व्हिडिओ एडिटिंग. तर तुम्हाला नंतर दाखवतो मी व्हिडिओ एडिटिंग कशाची करतो, काय काय करतो ते. सो तुम्हाला ह्या साईडचं एकदा दाखवतो आणि आपली बाईक इथून दिसत असेल ती पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, लाल गाडी दिसती का, ती आपली आहे, जिसका नाम है एंटॉक और उसको ही हम लेके जाते हैं. अभी अभी नहीं जाएंगे हम, आता जाणारच नाही. पाऊस मस्त उघडला बिघडला की जाणार. आणि <clears throat> थोडं थांबतो इथं आता. मला वाटतंय कालच्यासारखंच आज आपण एंड करणार आहे. सो थोडा अडकतंय, तुम्हाला कालच बोललेलो की आपल्याच्यानं ब्लॉगिंग रोज रोज होत नाही, माणूस अडकते बिडकते हे ते करते. सो अडकले तर पुढं जाईल माणूस, ते अडकत राहिलं म्हणते ते मला जमतच नाही जमतच नाही, मग करणार कसं. सो अडकत तुम्ही काय नाही, जसं वाटेल तसं. आणि ते एक रील्स बघितली होती मी, तो फर्स्ट व्हिडिओ नाही का आम्ही याचा पहिला व्हिडिओ, कॅमेरा खोलो और बोलो की हाय गाईस मेरा नाम ये वो ये है. सो तेच कॉमेडीचा विषय, पण ते गोष्ट भरपूर काही सांगून जाते की आपण लाजलो हसलो बिसलो की ते होतच नाही काय. त्यासाठी चुकलं बुकलं जसं होईल तसं द्यायचं बस चलो. कारण आजकाल सोशल मीडियामध्ये पावर एवढा आहे ना भाय, तो झोपडीतला माणूस डायरेक्ट ह्याच्यात जातोय कोटीमध्ये, बस कोटी म्हणजे बंगला. सो एवढंच बोलतो आणि चला मिळूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्हाला माहिती आहे ना काय करायचं, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सो चलो बाय बाय.